आईचे प्रेम याविषयी आपण नेहमी कथानकातून पाहिले ऐकले असेल, मात्र वात्सल्य हे चराचरात झरत असल्याचे मूर्तिमंत अनुभव एस एन न्यूजचे प्रतिनिधी अक्षय गायकवाड यांच्या नजरेतून चुकले नाही. आई आपल्या लेकराच्या इच्छेसाठी काहीही करू शकते व कुठल्याही परिस्थितीत करू शकते, याचे मूर्तिमंत उदाहरण आपण या व्हिडिओतून पाहू शकतो. वार होता शुक्रवारचा, वेळ होती दुपारी चार ते पाच या दरम्यानची. पावसाच्या जोरदार सरी सुरू होत्या. वावीवेस परिसरात माणसांबरोबर मोकाट जनावरांचीही आसरा शोधण्यास धावपळ उडाली. मात्र एक गाय भर पावसात जागेवरून इंचभर देखील हलत नव्हती. नीट लक्ष दिले असता त्या गायीचे वासरू भुकेमुळे आईचे दूध चुटूचुटू पित होते. गायीच्या डोळ्यातील स्निग्ध भाव सहजरित्या दिसत होते. लेकराची भूक भागवण्यासाठी आई कुठलाही त्रास सहजरित्या सहन करू शकते हे या चित्रातून स्पष्ट दिसत होते. मात्र आमच्या प्रतिनिधीची गायीपुढे जाऊन हे चित्रित करण्याची हिंमत झाली नाही, कारण कुठल्याही आईला स्वतः विचलित होणे आवडले नसते. म्हणून लांबूनच का होईना मातृप्रेमाचे दर्शन व्हावे यासाठी अक्षय गायकवाड यांनी केलेला हा छोटासा प्रयत्न आम्ही आपणापर्यंत पोहोचवत आहोत. यातून मात्र पुन्हा एकदा प्रशासनास सांगावयास वाटते की रस्त्यावर जीवावर उदार होऊन बसलेल्या गायीची आईची तरी काळजी करावी व यांना हक्काचा आसरा तरी द्यावा. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.